श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. श्रीमंत लोक जे असतात, ज्यांच्याकडे परिस्थिती असते, ते लोक खूप दानधर्म करत असतात. आपल्यालाही असं वाटत असतं की आपणही दान करावं, पण तशी जर आपली परिस्थिती नसेल आणि आपल्याला माहीतही नसतं की आपल्याला काय दान केल्यामुळे आपल्याला काय फायदा होणार आहे. फायदा व्हावा म्हणून दान करायचं नाही आहे, पण तरीसुद्धा असं वाटत असतं की आपल्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत, आपल्या घरामध्ये जी चुकीच्या गोष्टी घडतात, भांडणं होतात, वाद होतात, किंवा आपल्या आयुष्यामध्ये आपण एवढं कष्ट करतो पण तरीसुद्धा आपल्याला सफलता का मिळत नाही आहे, किंवा कोणत्याही गोष्टीचा उपयोग का होत नाही, आपण इतकं कष्ट करतो तर तसा आपल्याला मोबदला का मिळत नाही आहे. तर ह्याच्यासाठी आज मी तुम्हाला अशा काही 6 वस्तू सांगणार आहे ज्याचं गुप्तदान करायचं आहे तुम्हाला, म्हणजे ते कोणालाही कळता कामा नये. आता मोठी लोकं असतात ते सगळं सांगून करत असतात की म्हणजे त्यांचं तर समजतंच की हा ह्यांनी एवढं दान केलं, त्यांनी तेवढं दान केलं, पण आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना असं दान केल्याने जर काही फायदा होत असेल तर नक्की करायला हवा. आणि ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि त्याचा काय फायदा होणार आहे, दान कोणत्या गोष्टीचा तुम्हाला कोणता फायदा होणार आहे हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. अशा खूप गोष्टी आहेत, प्रत्येक गोष्टीचं एक आपलं वेगळं महत्त्व असतं दान करण्याचं, किंवा कोणतीही गोष्ट आपण जसं मकर संक्रांतीला तिळगुळ दान करतो, किंवा कोणत्याही आता नवरात्रीमध्ये आपण छोट्या मुलींना त्याचं शृंगाराचं साहित्य हे करतो, दान करतो, म्हणजे त्याचं हळदी कुंकू घालतो, किंवा त्या मुलींना घरी, छोट्या मुलींना घरी बोलवून त्यांचं जे त्यांना जेवायला घालतो, त्यांना जे त्यांच्या शृंगाराच्या वस्तू आहेत ते देतो, ते सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. पण आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक प्रगती व्हावी किंवा आपल्या कुटुंब सतत प्रोटेक्शनखाली राहावं असं जर आपल्याला वाटत असेल तर या गोष्टींचं दान तुम्हाला करायला हवं. पहिली गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार आहे दान करण्यासाठी ती म्हणजे माचीस. माचीसची डबी एक तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये मंगळवारच्या दिवशी हनुमानाच्या मंदिरामध्ये जर दान केली तर तुमचं कर्जही कमी होतं आणि त्याच्यासोबतच जर गुपचूप ठेवून यायचं आहे, म्हणजे ते कोणालाही कळता कामा नये अशा पद्धतीने तुम्हाला ते ठेवायचं आहे, माचीसची डबी ठेवून यायचं आहे. त्याच्यासोबतच जर तुम्ही हे माचीसची डबी मुलांच्या हातून ठेवली, आपल्या मुलांकडून हे दान करून घेतलं तर त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, त्यांचे बुद्धिमत्ता वाढते आणि माचीसचे दान केल्यामुळं मंगळसुद्धा चांगला होतो आणि हे सालसुद्धा मंगळाचं आहे. तर नक्की हा व्हिडिओ बघितल्यानंतर हे माचीसचं दान नक्की करा. त्याच्यासोबतच अजून एक म्हणजे दीपदान. कोणत्याही धार्मिक स्थळावरती तुम्हाला दिवा लावून यायचा आहे. जास्त दिवे बघा आपण कधी कधी बघतो की एखाद्या मंदिरामध्ये खूप दिवे लावलेले असतात, पिठाचे, मातीचे. तर तसंच आपल्याला मेणबत्ती किंवा दीपदान करायचं आहे.
हे दान केल्यामुळे तुम्हाला क्लिअर होतं की तुम्हाला काय करायचं आहे, तुमची क्लिअरिटी तुम्हाला येते. कधी कधी बघा लोकं खूप गोंधळलेले असतात, म्हणजे किंवा यंग मुलं जे असतात ते त्यांना कळत नाही की मी काय करायला हवं, मग कोणतं करिअर निवडायला हवं, मी काय करू, किंवा असे खूप गोंधळ मनामध्ये उडलेला असतो. तर हे दान केल्यामुळे तुम्हाला क्लिअरिटी येते, तुमचं विजन क्लिअर होतं की तुम्हाला काय करायचं आहे. पुढची वस्तू म्हणजे मीठ. मीठ दान करायचं आहे तर ज्या लंगरच्या ठिकाणी किंवा गुरुद्वारे असतात किंवा जिथे जेवण बनत असतं किंवा महाप्रसाद वगैरे असतो अशा ठिकाणी तुम्हाला मीठ दान करायचं आहे. मीठ दान केल्यामुळे तुमच्या घरामध्ये आजार पण येणार नाही. हे नक्की करून बघा, कारण आपण विचार करत असतो की आपण एवढी काळजी घेतो, एवढी स्वच्छता करतो, तरीसुद्धा आपल्याला आजारपण का येते असा आपण विचार करत असतो. तर हे मीठ दान नक्की करून बघा. ते मीठ जेवढं तुम्ही विकत घ्याल ते एक दिवस घरामध्ये आणून ठेवा आणि नंतर दुसऱ्या दिवशी दान करा. त्यानंतर ते मीठ म्हणजे जे आपण दान करण्यासाठी आणतो ते वेगळं ठेवायचं आहे, ते खायचं नाही आहे किंवा खाण्यासाठी वापरायचं नाही आहे त्याच्यातलं मीठ. याच्यासोबतच दुसरी गोष्ट, पुढची वस्तू म्हणजे ती म्हणजे छत्र. छत्र आपण बघा मोठे मोठे लोकं एखाद्या खूप मोठ्या मंदिरामध्ये किंवा छोट्या मंदिरामध्ये सुद्धा छत्रदान करतात. समजा साईबाबाचं मंदिर असेल, स्वामी समर्थांचं मंदिर असेल, छत्रदान करतात. तर आपण सोन्या चांदीचं छत्रदान नाही करू शकत, तर फुलांचं तरी छत्रदान आपल्याला करायला हवं. हे छत्रदान केल्यामुळे तुमचं घर प्रोटेक्टेड राहतात. म्हणजे तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेची, तुमच्या कोणत्या कुलदेवतेची, आपल्या कुलदेवतेला सुद्धा आपण छत्रदान करू शकतो. त्याच्यामुळे तुमचं घर सदैव त्यांनी ते प्रोटेक्ट करतील किंवा त्यांचं रक्षण तुमच्या घराचं रक्षण तुमचे देवी देवता करतील. पुढची वस्तू म्हणजे झेंडा. झेंडा तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये जर तुम्ही स्वतःच्या हाताने झेंडा लावलात किंवा झेंडा दान केलात तर तुम्हाला नाव प्रसिद्धी, तुमचं नाव होतं, तुम्हाला गव्हर्नमेंटच्या जॉबसाठी सुद्धा फायदा होतो. त्याच्यासोबतच तुम्ही जर पॉलिटिकलमध्ये असाल तर तुमचं नाव होतं, त्याच्यामध्ये तुम्हाला नेम फेम मिळतं, तुम्हाला प्रसिद्धी मिळते. म्हणून तुम्ही झेंडा नक्की दान करा. अजून पुढची एक शेवटची वस्तू ती म्हणजे कुशन, म्हणजे उशी. उशी किंवा बसण्याचं जे कव्हर असतं, बसण्याचं जे आसन असतं, गादीसारखं छोटं मिळतं, किंवा जर तुम्ही बसण्यासाठी चादरी वगैरे असतात किंवा अजून वेगळ्या प्रकारचे जे तुम्हाला सुचेल त्या पद्धतीने जर आसन तुम्ही कोणतंही एखाद्या धार्मिक स्थळावर किंवा मंदिरामध्ये किंवा कोणत्याही तुमच्या सार्वजनिक ठिकाणी किंवा जिथे तुम्हाला असं वाटतं की लोकांना बसण्यासाठी गरज आहे तर त्या ठिकाणी जर तुम्ही हे दान केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये कम्फर्ट येतं, म्हणजे तुमचं आयुष्य स्थिर होतं, तुम्हाला शांतता मिळते. या 6 गोष्टींचं दान नक्की करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये सफलता नक्की होईल. काही ना काहीतरी तुम्हाला नक्की पॉझिटिव्ह त्याचा रिझल्ट भेटेल आणि तुमचं आयुष्य तुम्हाला झिरोपासून हिरोपर्यंतचा प्रवास नक्की गाठता येईल.
पुन्हा भेटूया अशाच छोट्या छोट्या उपायांसोबत. जर तुमच्या काही कमेंट असेल, तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अजून कोणत्या विषयांवरती तुम्हाला व्हिडिओ हवे आहेत ते नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.